नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ही आहे आपली बेडवरची टोकन केलेली सोयाबीन आणि तूर. तर ही आपली के डी एम सोयाबीन आहे. सोयाबीनला लाग पाहू शकता तुम्ही कसा काय आहे. आणि हे मधात खाली अंतर सहा इंच जे की आपण टोकन केलेलं आहे. तर मी तुम्हाला पूर्णपणे आता हे सोयाबीन दाखवून देणार आहे, व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही, हा मधात एक बेड आहे. त्या बेडवर आपण तीन तास पेरलेले आहेत. साईडने बेड आहे, त्याच्यावर तूर आहे आणि तुरीच्या साईडने दोन्हीकडून एक एक तास सोयाबीनचा आहे. इकडे सुद्धा तसंच आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा आपण अशी प्रक्रिया ही करून पाहिलेली होती, तर आपल्याला मस्तपैकी उतार हा आलेला होता. तर त्यामुळे आपण त्याच प्रकारे यावर्षीसुद्धा या शेतामध्ये बेडवर सोयाबीन आणि तूर ही लावलेली आहे. कारण काय होतं, तुम्ही मधामध्ये पाहू शकता, तिथे तुम्हाला मी झूम करून दाखवतो थोडंफार. तर आता हे मी झूम केलेलं आहे. तर ही जी जागा आहे तर ही वळमणीची जागा आहे. तर इथे काय होतं, जर का आपण खाली पेरलं तर आपली तूर ही पूर्णपणे उभळून जाते. त्यामुळे आपण बेड पाडलेले आहेत. बेडमुळे काय होतं की जे काही पाणी आहे ते नालीमध्ये साचून जातं आणि तुरीला काही होत नाही. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला टोकन केलेल्याचा फायदासुद्धा मी सांगितलेला आहे. आपल्याला टोकन केल्याने काय फायदा होतो, आपल्याला जास्तीत जास्त एका एकरामध्ये बारा ते तेरा किलो बी लागतं आणि आपला एकरभर पूर्णपणे हे असं या प्रकारे टोकन होऊन जातं. आणि उतार तर तुम्ही पाहिलेलाच आहे, मागच्या वर्षी एक नंबर हा उतारसुद्धा लागतो. आणि यावर्षीसुद्धा आपण बेडवरच्या सोयाबीनला जी की टोकन केलेली आहे त्या सोयाबीनला किती उतार लागणार हे सुद्धा पाहणार आहे. तर तुम्ही सध्याच्या कंडिशनमध्ये पाहू शकता सोयाबीन ही पूर्णपणे निब्बर झालेली आहे आणि सोयाबीनला शेंगा तुमच्या समोर आहेत.
खूपच खास शेंगा ह्या आलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही इथे सुद्धा शेंड्यापर्यंत शेंगा आहेत. तर आपण इथे पाहू शेंगा कशा काय आहेत. इथे बी खूपच चांगल्या शेंगा आहेत. तर हा आहे टोकन यंत्राचा फायदा की आपल्याला मस्तपैकी शेंगा पाहू शकता तुम्ही किती दिसतात. सहा इंचावर अंतर खाली तुम्ही पाहू शकता. आता सोयाबीनवर आळी वगैरे तर काहीच नाही, पण सध्याच्या टाईमला पांढरे किडे हे दिसत आहेत. एका एकरामध्ये अशी टोकन केलं टोकन केलेली सोयाबीन जर असली, निखळ टोकन केलेली, तर आपल्याला पंधराचा उतार हा हमखास लागतो, कारण एक झाडसुद्धा जात नाही. आणि सोयाबीनला माल पहा तुम्ही कसा येतो. तर तर हे आहे टोकनचं अंतर, जे की सहा इंचावर अंतर आपण सारखं एक दाणा दोन दाणा एक दाणा दोन दाणा सोयाबीनचा हा सोडला जातो.